खरंच जेनिशासाठी पहिलं पाऊल उचललंय, हा तिचं मेडिसिन.
ही फक्त हा पहिला डोस आहे तिचा, हा 6 लाखाचा डोस आहे, म्हणजे
जेनिशाला त्रास चालू झालाय.
11 लाख समथिंग काहीतरी जमलेत आणि जी यांची सेव्हिंग होती ती संपलेली आहे आता.
ते बघ, ते बघ काय. ए, फोटो खिचते बघ, फोटो खिचते, फोटो खिचते.
ही कोण आहे? आया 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 आया, कशी दिसते बघ. आया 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 आया.
फोटो खिचते दादा तुझा.
आज व्हाईट, ए आपण दोघाही व्हाईट टी शर्ट घातले आज.
ए दादा आणि तू
White T shirt, matching matching.
सरळ राहा.
Matching matching. तिला कॅमेऱ्यावरती यायला आवडत नाही ना? नाही आवडत तिला कॅमेऱ्यावरती यायला.
नाही आवडत तिला, नाही आवडत. ठीक आहे, राहू दे.
चला बाय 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 बाय, चाललो मी. बाय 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 कर, बाय बाय कर.
दादा, I love you. Love you. दादा, आईस्क्रीम आणशील ना?
चाललो. हो.
बोल, I love you बोल दादा.
आमची मँगो आईस्क्रीम आणून तिला.
बोल, I love you.
अशी पण करते तू? हा.
बोल. मग दादा, तू किती आईस्क्रीम आणशील?
दोन आणेन आमची मँगो.
तू आणि मग बोल त्याला, I love you बोल.
आमची मँगो आईस्क्रीम. I love you बोल, चल.
बोल.
हार्ट करता. हा, हार्ट करते, हार्ट करते ती.
हा, बोल, I love you दादा. बोल त्याला, I love you बोल.
लाजते ती.
बोल.
बोल.
बोल मग दादा, तू आईस्क्रीम आणि I love you बोल, बोल पटकन पटकन. हा, I love you दादा, तू काय?
I love you too.
Thank you, thank you.
Bye bye कर सगळ्यांना, बाय बाय कर.
Bye bye.
हाय कर, हाय हाय हाय. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी राजदीप घरत आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. जेनिशाविषयी गेले 2 ब्लॉग आपण टाकलेले आहेत, पण तरीसुद्धा जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा व्हिडिओवरती नवीन असाल म्हणून परत तुम्हाला एक्सप्लेन करतो. ही आहे चैत्राली ताई आणि हा आहे प्रथमेश दादा. उरण बोकरवड्याचे आम्ही रहिवासी आहोत. मी करंजाचा आणि दादा आणि वहिनी बोकरवड्याचे आहेत. आणि ही जेनिशा त्यांची मुलगी 2 वर्षाची, तिला SMA type 3चा आजार आहे आणि खूप रेअर आजार असतो. तर या आजाराविषयी मी व्हिडिओ बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन चेक करू शकता. खूप रेअर आजार आहे आणि या आजारीसाठी लागणारी फंडिंग म्हणजे 5 वर्षासाठी 5 करोड सांगितलेले आहेत. तर बरेच लोकांनी फंडिंग केलेलं आहे, त्यांचे खूप खूप आभार. आणि सर्व काय चालू आहे. तर एक आनंदाची गोष्ट आहे, ती तुम्हाला त्यांच्या आईकडूनच आपण जाणून घेऊया. ठीक आहे वहिनी, मी काय सांगते, जे आता आपण जे सर्व खुश आहोत आणि जे आपलं पहिलं पाऊल आपण जो उचललेला आहे त्याविषयी तुम्ही सांगा. आणि तो जो पहिला पाऊल आहे तो त्यांच्या हातातच आहे आणि खूप महाग पाऊल आहे तो, तर ते सांगतील सर्व काही.
नमस्कार. सर्वात पहिले तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुमच्या सगळ्यांच्या तुम्ही सर्वांनी जी काही मदत जेनिशासाठी केली, तुम्हा सर्वांमुळे आज आम्ही खरंच जेनिशासाठी पहिलं पाऊल उचललं आहे. हा तिचं मेडिसिन जो आम्ही स्टार्ट केलं आहे, आजच आम्ही स्टार्ट केलं आहे तो मेडिसिन. आणि ही बातमी सर्वात पहिली मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करावीशी वाटली, कारण तुमच्या सगळ्यांच्याचमुळे हे सगळं पॉसिबल झालं आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप साथ दिलीत. आणि आता ह्यापुढे माझं असंच तुम्हाला एक खरंच अजून एक माझी एक रिक्वेस्ट आहे. आत्ता आपण हा जो मेडिसिन स्टार्ट केला आहे, आपल्याला ह्याच्यामध्ये आता राज आपला गॅप नाही घेऊ शकत, आता आपल्याला हा कंटिन्युएशनमध्ये देणं आहे.
हां,
तर फंडिंग आम्ही स्टार्ट केली आहे, जमलेले फंड्स आम्ही युटिलाइज करायची सुरुवात केलेली आहे. यापुढेही आम्हाला खूप खूप फंड्सची गरज लागणार आहे. तर जसं तुम्ही आत्ता आम्हाला हेल्प केलं, तसं पुढेही आम्हाला तुमच्या सपोर्टची आणि हेल्पची खूप गरज लागणार आहे. तर प्लीज कंटिन्यू तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा. आमच्या व्हिडिओज जेवढ्या जेनिशाचे शेअर करू शकता तेवढ्या करा. तुमच्याकडून जे काही पॉसिबल हेल्प होईल ती प्लीज आम्हाला करत राहा.
आणि डॅडी?
माझ्या जेनिशासाठी मदत करा औषधसाठी, एवढंच मी सांगेन. मला नाही जास्त बोलता येत तिच्याकडे बघून.
आणि बघा ही जी बॉटल आहे ना, ही फक्त हा पहिला डोस आहे तिचा.
हे बघ.
हा 6 लाखाचा डोस आहे, म्हणजे 6 लाखाची ती बॉटल आहे. त्याच्यात याच्यात आहे पावडर फॉर्ममध्ये, ती बनवायला लागते आणि असं आहे.
पावडर फॉर्ममध्ये आहे.
तशा आपण 2 बॉटल घेतलेल्या आहेत, 2 बॉटल घेतलेल्या आहेत आणि टोटल बजेट गेला 12 लाख.
हो, आपण 2 बॉटल घेतल्यात.
आणि हे बाहेरून मागवायला लागतंय, रजिस्ट्रेशनपासून सर्व काय ती प्रोसेस असते.
हो
प्रत्येक वेळी वहिनींसोबत कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि जेव्हा जेव्हा औषध आला, जेव्हा हा डोस आला, तेव्हा वहिनीने मला कॉल केला काय राज असा असा आहे, खुशखबर आहे, आपण डोसला सुरू केले. कारण का गेले व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण डोस सुरू का नाही करत, कारण का जर ही चेन आहे म्हणजे कंटिन्यू आपल्याला चिकर डोस घ्यायचे आहेत, त्याच्यामधून हे 2, आणि जर आता तिसरे डोसला आपली तर फंडिंग भेटली नाही किंवा आपण कमी पडलो कुठं, तर आपल्याला शून्यातून परत सुरू करायला लागेल. जर चेन ब्रेक झाली तर आपल्याला ती चेन ब्रेक नाही करायची, आपल्याला कंटिन्यू डोस द्यायला लागतील आता तिला. आता हा पहिला डोस आणि दुसरे जेव्हा आपण डोस सुरू करू त्याच्यावरती आपल्याला पुढचे 4-5 डोसचे पैसे आपल्याला अमाऊंट आपल्याला जमा करायला लागेल. तर आता इम्पॅक्ट गुरुचा तुम्हाला स्टार्टिंगपासून स्कॅनर दिलेला आहे, त्याच्यावरती म्हणजे जे आता तुम्ही घरी येऊन सुद्धा पैसे दिलेत किंवा त्यांच्या पर्सनल अकाउंटमध्ये जे पैसे दिलेत ते वापरून आपण सध्या हा डोस घेतलेला आहे.
हो
आणि इम्पॅक्ट गुरुवरचे लिंक वगैरे सर्व काय दिलं आहे, त्याच्यावर तुम्ही बिंदास किती पाहिजे तेवढे आणि किती पण करू शकता, किती पण ट्रान्झॅक्शन होऊ शकते. तर तो स्कॅनर तुम्हाला समोर दिलेला आहे. आणि म्हणजे बघायला गेलात ना तर आपण 3%च मदत आत्तापर्यंत करू शकलोय.
हो
3% इम्पॅक्ट गुरु तुम्ही जा, समोर सर्व डिटेल्स कोण कोण मदत करते सर्व मेल वहिनींना येत आहेत.
सर्व काय समोर देत आहेत.
इम्पॅक्ट गुरुचे पैसे आपण अजून घेतले नाही, आमच्याजवळ जे जमले होते त्यांचंच औषध घेतलेलं आहे. तर असं नको वाटायला का हे औषध घेऊन पैसे का कमी नाही झाले, तर जे आमच्याकडे जे
हां,
हो.
पैसे होते ते आम्ही संपवलेले आहेत पहिले. जे तुम्ही मदत केली त्या पैशाला अजून आम्ही हात नाही लावला, पहिले आमचे पैसे आम्ही संपवलेले आहेत.
आणि
आणि जे आपल्याला घरी आणून दिलेले मित्रा, परिवार, नातेवाईकांनी, ते आम्ही संपवलेले आहेत पैसे.
विषय असा आहे, म्हणजे जी लोकांनी घरी येऊन मदत किंवा त्यांच्या पर्सनल अकाउंटला जी मदत केली, जसं आपण पहिल्या व्हिडिओमध्ये स्कॅनर दिले होते ते फुल झाले, त्याच्यामुळे बहुतेक जणांना मदत करता आली नाही, तर ती अमाऊंट होती ती ते वापरली. आणि असा होता काय यांची जी सेव्हिंग आहे दोघांची किंवा घरातली सेव्हिंग ती एकदम फायनलला वापरू, पण आता काही कारणामुळे तीच पहिली वापरायला लागली, आपल्याला हा प्रॉब्लेम झाला ना. बरोबर बोललो ना?
आता प्रॉब्लेमचं पण मी तुला रिझन, जेनिशाला त्रास चालू झालाय आणि ते मी नाही म्हणजे मी रिस्क नाही घेऊ शकत अजून थांबण्याचा आता.
बरोबर. हां,
त्यामुळे इम्पॅक्ट गुरुची फंडिंगला सध्या न हात लावता आम्ही पर्सनल सेव्हिंग जी काही ठेवली होती तिच्यासाठी, आपल्या घरी जे काय आले आम्ही आता स्टार्ट केलंय. आणि आता एवढे होप्स आहेत की आपण एकदा आता पाऊल उचललंय ना, आता पुढे कंटिन्यू आपल्याला आपले स्वामी सोबत आहेत, होतच राहणार, जे काय आहे तिच्यासाठी होतच राहणार, हे विचाराने आम्ही स्टार्ट केलं तिला आता मेडिसिन.
स्टार्ट केलं. कारण का जर आता पाय थोडे थोडे चालतायत ते जर बंद झाले तर मग प्रॉब्लेम, जाम प्रॉब्लेम होईल.
तर अजून प्रॉब्लेम होईल म्हणून.
त्याच्यामुळे त्याही पाऊल उचलला आणि लवकरात लवकर ही प्रोसेस सुरू केली. माझा तरी टार्गेट होता 6 डोसे तरी बोलू पैसे आपण जमा करू आणि प्रोसेस चालू करू, पण हा मला विषय माहिती नव्हता की जर एकदा पाय थांबले तर मग ते रिकव्हरीला जास्त आपला त्रास होईल.
हो,
तर मग असं झालं, त्याही ज्यांची स्वतःची सेव्हिंग होती जी काय आणि जे घरी आलेले ते मिक्स करून त्याही ते 2 डोस घेतलेले आहेत. आणि जे इम्पॅक्ट गुरुवर दिसतात ते आतापर्यंत ज्या इम्पॅक्ट गुरुच्या स्कॅनरवरती मदत केली ते तिथे दिसत आहेत. आणि इम्पॅक्ट गुरुचा स्कॅनर तुम्हाला स्टार्टिंगपासून येते, जेवढी मदत करता येईल तशी मदत करा. आणि हीच छोटीशी आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगण्याची होती की पहिली पायरी आपण सुरू केलेली आहे. तुम्हाला मागाशीच म्हणालो काय, आपण आता फक्त सुरुवात केली आणि ते इम्पॅक्ट गुरुचं पर्सेंट बघितलं का मला घाम फुटतंय, कारण का 3-4%च दाखवतोय, कारण का 5 करोड अमाऊंट मोठी आहे.
खूप मोठी आहे.
आणि आतापर्यंत तरी किती 12 लाखच जमलेत ना आपले, 12 लाख जमलेत, 11 लाख समथिंग काहीतरी जमलेत.
11 लाख इम्पॅक्ट गुरुला.
आणि जी यांची सेव्हिंग होती ती संपलेली आहे आता, तेच बोलू शकते ना मी, ती यांची सेव्हिंग होती संपलेली आहे. जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करा. आणि हाच सगळा आनंदाचा क्षण तुम्हाला सांगण्याची गरज होती. बघा ही एवढीशी बॉटल बाहेरून आलेली आहे, त्याच्यावर सर्व चायनीजमध्ये लिहिलेलं आहे सर्व काय, तुम्हाला फोटो पण येत असेल, छोटीशी व्हिडिओ दाखवेन. हा बॉक्स आहे 6 लाखाचा, 6 लाखाचा आहे, म्हणून ती अशी घट्ट धरून ठेवले, कारण का कुठलीच रिस्क नाही आपल्याला घ्यायची आहे.
बॉक्सवर बघ.
तर हीच तुम्हाला खबर, खुश खबर तुम्हाला सांगण्याची होती, इच्छा होती आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवली ही बातमी. तर तुमचा सपोर्ट आणि तुमचा प्रेम असाच ठेवा, जेवढा जशी मदत करता येईल तशी करा. धन्यवाद. जय शिवराय. जेनिशा हाय कर सर्वांना, thank you बोल, thank you, thank you
हाय कर, thank you बोल, thank you,
Thank you बोल.
बोल.
thank you, love you बोल, लव यू बोल, लव यू बोल,
मला बोलली मग अशी लव यू, अशी असा केला, तुम्हाला
ए
लव you बोल, लव you बोल, लव you बोल.
व्हिडिओ पण दाखवेन, असा लव यू बोलली मला ना,
चॉकलेट देणार तुला बाबा माझ्या हातात.
ओके.
ते काही नाही. हां, बाय बाय.